तर रामकृष्ण हरी मित्रांनो. तर मित्रांनो, आज काय सकाळी सकाळी आंघोळ गिंघोळ केली, टिक्का गिक्का लावला मस्त क्वालिटीमध्ये, झकास कपडा घातला आणि आपण चाललो डायरेक्ट आपल्या रूमच्या खाली चाललोच होतो. मित्रांनो, आज आपल्या आळंदीत मोठी लट जत्रा होती, एकादश होती आज. मग आपण पण उपवास धरलेला होता. मग सगळ्यात पहिले आपण गेट गेट खोललं, पहिलं गेट गेट खोललं, आपण बाहेरून आलो, गेट डबल लावून दिलं. मग मित्रांनो, आज आपण उपवास धरलेला होता, म्हणलं उपवासाचं काहीतरी का. मग आपण बाहेर जाऊन जरा नाश्ता गिष्टा करून घेऊ. आता बाहेर गेल्यावर आपल्याला बघू शकता, बाहेर रूमच्या बाहेर आल्यावर गर्दी का गर्दी बघू शकता. वारकरी तल्लीन झालेला आहे वारकरी. आपण बाहेर आल्यावर बघू शकता किती वारकरी आहे, दिंड्यात दिंड्या जात आहे आळंदीत. मित्रांनो, आळंदीत बघू शकता तुम्ही देवफाटाजवळ किती जत्रा भरलेली. MIT कॉलेजकडं पण जत्रा जत्रा, सगळीकडे जत्रा भरलेली आहे मित्रांनो. मित्रांनो, आपण संध्याकाळी जत्राला जाणार फिरायला. तर मित्रांनो, आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जसं की तुम्हाला संध्याकाळचा ब्लॉग डायरेक्ट दिसन, नोटिफिकेशन तुम्हाला येईल टाकल्या टाकल्या. आणि मित्रांनो, डायरेक्ट आपण MIT कॉलेजच्या जवळ आलो. MIT college समोरून डायरेक्ट सरळ स्ट्रेटमध्ये आपल्या गजानन महाराजाचं मंदिर आहे. गजानन महाराज मंदिरात आपण मग डायरेक्ट दर्शन गिर्शन घेतलं. बघू शकतो मी, गजानन महाराज मंदिरात आपण दर्शन गिर्शन घेऊन डायरेक्ट आपण चाललो पुढं. पुढं चालल्यावर डायरेक्ट 100 100, 2 20-20 रुपये सेल लागलेले होते. बघू शकता तुम्ही, सेल तर असे बढिया होते आणि सेल म्हणलं काय काय घ्यावं. अरे इथं तर डायरेक्ट 20 रुपये सेल लागलेला होता. 20 20. इथं एक कोणतीही गाडी आहे तुम्ही 100 रुपयापर्यंत गाडी भेटून जाईल तुम्हाला. कोणतंही गाडी खेळणं घ्या बा, लहान लेकरांचं 100 रुपयापर्यंत डायरेक्ट 100 रुपये, 100 रुपये द्यायचं, जे घ्यायचं ते डायरेक्ट उचलायचं. बघू शकता तुम्ही, 100 रुपये, 100 रुपये. मग डायरेक्ट आपल्याला समोर डायरेक्ट पॅन्डी दुकान आलं. पॅन्डी आपल्याला काही घ्यायची नव्हती, आपण नुसतं आपल्याला घ्यायचं तर काहीच नव्हतं, आपण नुसतं डायरेक्ट चालत होतो, पाहत होतो. मित्रांनो, बघू शकता मी गाड्या डायरेक्ट शोरूमच ओपन केलेलं होतं इथं एक. मग समोर आल्यावर डायरेक्ट आपल्याला एक होंडा शोरूम भेटलं. होंडा शोरूम समोरून गेल्यावर डायरेक्ट बघू शकता तुम्ही, आता इथं आपल्या कीर्तन पण होतं इंदुरीकर महाराजांचं, पण ते संध्याकाळी होतं आळंदीत. मोशीत कीर्तन होतं इंदुरीकर महाराजांचं. मग डायरेक्ट आपण आलो आपल्या मित्राच्या चहाच्या दुकानावर जायचं होतं आपल्याला. मग आपण त्याच्याकडे आलो. त्याच्याकडे जायच्या वेळेस पण आपल्याला मरणाची ट्रॉफिक भेटली. पण इथं पण एक होंडा शोरूम ओपन होतं, बघू शकता तुम्ही. होंडा शोरूमच्या समोर आल्यावर डायरेक्ट आपण आपल्या मित्राच्या टपरीवर आलतो. आणि मित्रांनो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला कमेंट करून सांगा. आता मी नाश्ता गिश्ता करतो, भेटूया दुसऱ्या ब्लॉगमध्ये. धन्यवाद.